इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या 6 कोटी 25 लाख रुपये निधीतून सांगली नाका ते यड्राव फाटा रस्ता काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या शुभ हस्ते व शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या अध्यक्षतेखाली व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे भाजप जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते व जिल्हा नियोजन समिती सदस्य दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, विजय भोजे, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, ताराराणी पक्ष अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, ताराराणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नाना पाटील, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दादासो सांगावे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, माजी आरोग्य सभापती संजय केंगार, यशवंत प्रोसेसचे व्हाईस चेअरमन श्रेणिक मगदूम, नव महाराष्ट्र सूतगिरणीचे संचालक गोगा बांदार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.